नमस्कार मित्रांनो, ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील. छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरानगर परिसरात राहणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुण अमित साळुंके हा चौदा जुलैच्या रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घराबाहेर असलेल्या एका झाडाखाली त्याच्या मित्रांसोबत पबजी खेळत होता आणि याच वेळी मागून दोघे जण आले आणि या दोघांनी पबजी खेळत असलेल्या अमितवरती धारदार शस्त्राने हल्ला केला. एका मागून एक अमितवरती वार करण्यात आले. काही कळायच्या आतच अमित रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्याच्यासोबत पबजी खेळत असणारे त्याचे मित्र सुद्धा त्याला वाचवायला आले नाहीत आणि जे हिंमत करून पुढे आलेत त्यांनाही हल्ला करणाऱ्यांनी चाकूचा धाक दाखवत दूर केलं. या हल्ल्यानंतर अमितला तातडीने घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण दुर्दैवाने उपचारादरम्यान पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला त्याचा मृत्यू झाला. पण असं का घडलं? अमितला जीवे मारण्यामागे कारण काय होतं? अमितचा खून करणारे ते दोघे जण नेमके होते कोण? तर अमितचा खून करणारे दुसरे तिसरे कोणी नसून अमितचा सासरा गीताराम कीर्तिशाही व अमितचा चुलत मेहुणा आप्पासाहेब कीर्तिशाही हे होते. स्वतःच्या जावयाला संपवण्यापर्यंत पोहोचण्याचं कारण म्हणजे आपल्या मुलीने केलेला प्रेमविवाह. नुसता प्रेमविवाह नाही तर आंतरजातीय प्रेमविवाह. ही जोडी बघा, हे आहे छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरानगरमध्ये राहणारे अमित साळुंके व विद्या कीर्तिशाही. हे दोघे लहानपणापासूनचे मित्र. ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात. पुढे जाऊन ते प्रेमविवाह करतात. पण हळदीचा रंग उतरायच्या आतच सुखी संसाराचा डाव अर्ध्यावरती मोडतो. हा डाव मोडणारी दुसरी तिसरी कोणी नसून ती आपलीच रक्ताची नाती असतात. ही गोष्ट आहे अमित साळुंके व विद्या कीर्तिशाही यांची. हे दोघे एकाच परिसरात राहणारे. छत्रपती संभाजीनगरमधील इंदिरानगर परिसरात दोघेही लहानाचे मोठे झाले. दोघांमध्ये लहानपणापासूनच मैत्रीचं नातं होतं. अमित व विद्या जसजसे मोठे झाले तसतसे त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ लागलं. अमितचे वडील मुरलीधर साळुंके व विद्याचे वडील गीताराम कीर्तिशाही हे दोघेही जिगरी मित्र होते. अमित आणि विद्या हे दोघे एकमेकांच्या प्रेमात होते. हे सर्व सुरू असतानाच विद्याच्या घरचे तिच्या लग्नासाठी मुलगा बघत होते. पण विद्याचं अमितवरती प्रेम होतं. मग या दोघांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला, कारण विद्याच्या घरच्यांना हे लग्न काही मान्य नव्हतं. लग्न मान्य नसल्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जात. कारण विद्या ही बौद्ध समाजाची तर अमित हा गोंधळी समाजाचा होता. बघा ना, जात. ही जात कधीही अमित व विद्या यांच्या वडिलांच्या मैत्रीच्या आत आली नाही. तीच जात स्वतःच्या मुलांच्या सुखात भिंत बनून उभी होती. असो, मग अमित व विद्या हे पुण्याला पळून गेले. तिथे जाऊन त्यांनी रजिस्टर लग्न केलं. महिनाभर दोघंही पुण्यातच राहिले. त्यानंतर अमितच्या घरच्यांचा राग उतरला. त्यांच्या घरच्यांनी दोघांनाही स्वीकारण्याचं ठरवल्यावर ते दोघंही दोन मे रोजी अमित व विद्या हे अमितच्या घरी आले. त्यानंतर ते दोघंही इंदिरानगरमध्येच राहत होते. अमितच्या घरच्यांनी अमित व विद्या यांना स्वीकारलं होतं, पण विद्याच्या घरच्यांच्या मनात या दोघांबद्दल प्रचंड राग होता. विद्याचे वडील गीताराम कीर्तिशाही व चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही हे अमितला व त्याच्या घरच्यांना सतत धमक्या देत. अमित आणि विद्याला इंदिरानगरमध्ये राहू देऊ नका, हे जर इथे दिसले तर त्यांच्या जीवाचं काही खरं नाही, अशा धमक्या विद्याच्या घरच्यांकडून अमितला व त्याच्या घरच्यांना दिल्या जाऊ लागल्या. येता जाता अमितला टॉर्चर केलं जाऊ लागलं. यानंतर अमित व विद्याने पोलिसांकडे संरक्षण सुद्धा मागितलं होतं. पण शेवटी तो दिवस उजाडलाच. अमितला सतत धमक्या देणाऱ्या विद्याच्या वडिलांनी म्हणजे गीताराम कीर्तिशाही व विद्याच्या चुलत भावाने आप्पासाहेब कीर्तिशाही यांनी या धमक्या खऱ्या करून दाखवल्या.
चौदा जुलै रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अमित घरच्यांसोबत जेवण करून झाल्यावर पबजी खेळत बसला होता. तितक्यात अमितच्या मित्रांनी अमितला पबजीवरच बाहेर झाडाखाली पबजी खेळायला ये असं सांगितलं. अमित तसाच हातात मोबाईल घेऊन बाहेर गेला व मित्रांसोबत झाडाखाली पबजी खेळत बसला. तेवढ्यात गावातली लाईट गेली. अंधाराचा फायदा घेऊन विद्याच्या वडिलांनी व चुलत भावाने अमितवरती चाकूने वार केले. वार इतके तीव्र होते की अमितचे आतडे बाहेर आले. अमित रक्ताच्या थारोळ्यात पडला. तितक्यात कोणीतरी अमितच्या भावाला फोन करून बोलावलं व यानंतर अमितला घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मागील अकरा दिवसांपासून अमितची मृत्यूशी झुंज सुरू होती, पण उपचारादरम्यान पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला त्याचा मृत्यू झाला. अमितचे मारेकरी गीताराम कीर्तिशाही व आप्पासाहेब कीर्तिशाही यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु ते दोघेही फरार आहेत. अमितची पत्नी विद्या आपल्या वडिलांना व आपल्या स्वतःच्या भावाला फाशीच्या शिक्षेची मागणी करते. हे संपूर्ण प्रकरण का घडलं? आंतरजातीय प्रेमविवाहामुळे. या हॉनर किलिंगच्या घटनेवरून कळतं की जातीय व्यवस्था आपल्या समाजात किती खोलवर रुजली ते, इतकी की ती आपल्या मुलांच्या सुखावरती कुऱ्हाड होऊन बसली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर EKDAM OK या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.